छोट्या पडद्यावर कायमच मालिकांची लगबग सुरू असते, पण त्यातीलच काही मोजक्या मालिका असतात ज्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करतात. त्यातीलच एक मालिका म्हणजे aai kuthe kay karte. aai kuthe kay karte या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. असं असलं तरी मालिकेप्रमाणेच त्यातील पात्र म्हणजेच अरुंधती, अनिरुद्ध, संजना, ईशा, अप्पा यांनी आपला अभिनयाचा ठसा प्रेक्षकांच्या मनावर उमटवला आहे. आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, त्यामुळे चाहत्यांमध्ये देखील नाराजीचं वातावरण आहे. अशातच अनिरुद्ध म्हणजे अभिनेते मिलींद गवळी यांनी शेअर केलेल्या एका व्हिडिओने लक्ष वेधून घेतलं आहे. नुकतंच अभिनेता मिलींद गवळी यांनी इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ aai kuthe kay karte मालिकेच्या सेटवर असल्याचं कळतंय. मालिका संपणार असल्याने मिलींद गवळी भावूक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या मालिकेत त्यांनी अनिरुद्ध देशमुख हे पात्र साकारून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. दरम्यान इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत त्यांनी लिहिलंय की aai kuthe kay karte shooting करतानाचे शेवटचे काही दिवस, असं म्हणत त्यांनी हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्यामुळे चाहते देखील भावूक झाल्याचं चित्र आहे. aai kuthe kay karte ही छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका आहे. सलग 5 वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर आता ही मालिका निरोप घेत आहे. त्यामुळे प्रेक्षकही या मालिकेला आणि यातील पात्रांना नक्कीच मिस करणार. तर तुम्ही या मालिकेला आणि या मालिकेतील पात्रांना मिस करणार का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Marathiwoodला सबस्क्राईब करायला विसरू नका.